नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम भन्नाट वांगा मसाला. चला तर मग सुरुवात करूया व या वांग्या रेसिपीला. चला तर मग सर्वात पहिले वांगा घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर टमाटरची पेस्ट घेतली आहे, कांद्याची पेस्ट घेतली आहे आणि अद्रक लसणाची पेस्ट. वांग्याला दोन मधातून दोन भाग करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला वांग्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. नंतर कढाईमध्ये दोन स्पून ऑइल टाकायचं आहे. त्याच्यामध्ये जिरा टाकायचा आहे, मोहरी टाकायचं आहे. मोहरी वगैरे टाकून झालं की त्यामध्ये आपल्याला कांद्याची पेस्ट घालून टाकायची आहे. कांद्याची पेस्ट ही छान खरवडून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याला थोडा वेळ पाच मिनिटामध्ये ते शिजायला ठेवायचं आहे. जोपर्यंत जी पेस्ट आहे ते लालसर येत नाही तोपर्यंत आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं ते शिजू द्यायचं आहे. हे बघा, थोडं थोडं लाल झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. ते थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याला एक मिनिट शिजू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. जसं इथे मी दोन स्पून मीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद घेतलेला अर्धा चमच आणि दोन स्पून इथे तिखट पण टाकलेलं आहे. चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला काही मसाले पण ॲड करून घ्यायचं आहे. आता इथे बघा, छान परतवून घेतलं. यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे त्याला परतवून छान मिक्स करून मिक्स करून आपण तिथे एक टमाटर पेस्ट घेतलेला आहे. टमाटरची पेस्ट वगैरे टाकून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत त्याच्यामध्ये जो मसाला आहे आणि टमाटर आहे तो पूर्णपणे मऊ होत नाही. याच्यामध्ये हे बघा, तेल वर आलेलं आहे म्हणजे शिजलेलं आहे आणि मसाले पण ॲड केलेला आहे. इथे मसाला वाघमारे मसाला मी ॲड केलेला आहे. तुम्ही कोणतं पण मसाला तुम्ही इथे यूज करू शकता. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये पूर्ण मिक्स झालं की पूर्ण वांगे तिथे टाकून घ्यायचं आहे. एक एक वांगे टाकायचं आहे. असंच तुम्हाला ते वांगे ठेवायचं आहे. पाच मिनिट कमी याच्यावर झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटामध्ये ते वांगे पूर्णपणे छान शिजून होतात. तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये छान शिजू द्यायचं आहे. हे बघा, इथे छान शिजलेलं आहे आणि चांगलं परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्या वांग्यामध्ये आप मसाला जात नाही तोपर्यंत तिथे मसाला पूर्णपणे परतवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे ते परतवून घ्यायचं आहे. किती छान भन्नाट असं शिजलेलं आहेत वांगे. हे बघा, आता इथे काय करायचं आहे, थोडंसं पाणी तिथे घालून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि काय करायचं आपल्याला, त्यामध्ये पाच मिनिट तरी ताटी झाकून ठेवायची आणि छान त्याला शिजू द्यायचं. हे बघा, शिजलेलं आहे, किती छान दिसतोय ते आणि खमंग वास येतोय. खूप भन्नाट अशी चमचमीत अशी खूपच छान वास येतोय. हे बघा, किती छान शिजलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास तुम्ही पाणी ॲड करू शकता किंवा अर्धा ग्लास पण तुम्ही पाणी ॲड करू शकता. ॲड केल्यावर ताटी झाकून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटात ते शिज ते शिजू देणार. हे बघा, किती छान शिजलेलं आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कशी झाली हे मसाला वांगा ते मला सांगा. आणि परत भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आणि मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.